बिलोलीत व्हॉइस मीडियाचे जिल्हाध्यक्ष तथा संपादक गणेश जोशी यांचे आगमन. व्हॉइस ऑफ मीडिया नांदेड जिल्हाध्यक्ष संपादक डॉक्टर गणेश जोशी यांचे आगमन बिलोली शहरात धावपळीतच झाले असले तरी पत्रकार बांधवांच्या मनात घर बांधून गेले. त्याचे असे की वेळेच्या अभावी पत्रकार बांधवांशी संवाद साधून व्हॉइस ऑफ मीडियाची कार्यकारिणी जाहीर करून नांदेडकडे रवाना झाले. यावेळी बिलोलीत पत्रकार बांधवांच्या उपस्थित शासकीय विश्रामगृहात बिलोली पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष पदांची निवड करण्यात आली. जिल्हाध्यक्षासमोर लोकशाही पद्धतीने निवड करण्याची ही कदाचित पहिलीच वेळ असेल. या पत्रकारांच्या बाबतीत या विश्वासाला पात्र व्हॉइस मीडियाच करू शकते हे जिल्हाध्यक्ष जोशी सर यांनी आपल्या प्रादेशिक अनुभवातून करून दाखविले. यावेळी पत्रकार धर्मपाल जाधव, मार्तंड जेठे, हेभग घाटे, सुनील कदम, संजय कुमार बिलोलीकर यांच्या उपस्थितीत शेख इलियास याची बिलोली तालुकाध्यक्षपदी निवड झाली असताना संपादक जोशी यांनी काय म्हणाले ते पहा. महाराष्ट्र टीव्ही नाईन चे ब्युरो चीफ संजय कुमार बिलोलीकर यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.
शेख इलियास, ज्येष्ठ पत्रकार संजय पवार, ही आंतरराष्ट्रीय व्हॉइस ऑफ मीडिया आंतरराष्ट्रीय संघटना आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे सॉरी पन्नास हजार चारशे पत्रकार सभासद झालेली आहे. नोंदी बेचाळीस देशामध्ये या संघटनेचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मला आवर्जून सांगायला आवडेल की गिनीज बुक मध्ये नोंदणी झालेली भारतातली, देशातली ही एकमेव संघटना आहे. या संघटनेचं वैशिष्ट्य, या संघटनेने गेल्या तीन वर्षामध्ये उच्चांक गाठत या तीन वर्षामध्ये जवळपास सव्वीस आंदोलनं केली. मंत्रालयात केली, मंत्रालयाच्या समोर केली, मंत्रालय मागच्या वर्षी नागपूरला अधिवेशन सुरू असताना आंदोलन झाली, साखळी उपोषण झालं आणि जिल्हा स्तरावरती त्या त्या ठिकाणी एक दिवशी आंदोलन, आमरण उपोषण या गोष्टी करण्यात आल्या. श्रेय सगळ्यांनाच मिळणार आहे. प्रत्येक संघटनेला काही ना काहीतरी मदत केलेली आहे आणि सगळ्यांच्या संघटनेच्यामुळे आपल्याला महामंडळ मंजूर झालं. सगळे पत्रकार म्हणजे आमचे बंधू आहेत, संघटना पण ती महत्वाची नाही. आमच्या पत्रकारावर जेव्हा हल्ला होतो तेव्हा सगळ्या मित्रांनी एकत्र यायला पाहिजे. आज जे विचाराचे पक्ष नाही ते एकत्र येत आहे, मग तुम्ही आम्ही काय एकत्र घेऊन पत्रकारांच्या लढ्यासाठी यायला पाहिजे. लक्षात घ्या, हे लढा हा लढा फार मोठा लढा आहे. राष्ट्रीय अध्यक्ष संस्था संदीपभाई काळे, प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के, राष्ट्रीय सचिव दिव्या भोसले, आपले राज्य सरचिटणीस श्रीनिवास भोसले, अजितजी कुंकाळ आणि विजयजी चोरडिया सर हे उपाध्यक्ष आहेत राज्याचे आपल्या. या सर्वांच्या माध्यमातून ही संघटना मोठ्या प्रमाणात न्यायचं आम्ही काम आपले शेजार करत आहे. विशेष बाब म्हणजे या संघटनेला प्रत्येकाला आपण सेलमध्ये घेतला. जसं जसं युट्यूबचं विंग असेल, साप्ताहिकची विंग आहे, प्रिंट मीडियाची विंग आहे, इलेक्ट्रॉनिक मीडियाची विंग आहे आणि याचे प्रत्येकाचे प्रदेशाध्यक्ष वेगळे आहेत. ही संकल्पना महामंडळ मंजूर झाल्यानंतर असं ठरलं की बाबा आपली नोंदणी आणि आपलं लोकशाही पद्धतीने निवड झाली पाहिजे.
म्हणून महाराष्ट्रामध्ये पहिली निवड आपली प्रदेशाध्यक्षाची झाली, ज्याच्यामध्ये तालुका अध्यक्षाचं मत होतं आणि जिल्हाध्यक्षांचं मतदान होतं. असं महाराष्ट्रात तीनशे साडेतीनशे काहीतरी मतदान होतं जवळपास. ही मतदान प्रक्रिया संपल्यानंतर मला एकतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला शेट्टी येथील अधिवेशनामध्ये अध्यक्ष केलं होतं, कारण आमच्या पहिल्या जिल्हाध्यक्षांचा कार्यकाळ संपला होता आणि मी तिथं अध्यक्ष झालो अधिवेशनामध्ये. राधाकृष्ण पाटील मंत्री होते आणि त्यांच्या हस्ते माझा सन्मान झाला होता. आणि त्याच्यानंतर असं ठरलं की लोकशाही पद्धतीने व्हावं. मग त्याला काय लागत होती, नोंदणी फीस पूर्ण करावी. आपल्या तालुक्यात सोळा तालुक्यामध्ये दोनशे पाच असे सदस्य आहेत, म्हणजे एका तालुक्यात अकरा सदस्य कमीत कमी पाहिजेत आणि एकवीस नांदेडमध्ये पाहिजे. असे दोनशे पाच नोंदणी फीस आम्ही नोव्हेंबर पाचला पूर्ण केली. सहाला आम्ही डिक्लेअर करून टाकलं. नोंदणी फीस प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. इलेक्शनसाठी आम्ही समोर जायला तयार आहोत. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही आताच अध्यक्ष झालात, जर काही अडचण झाली तर तुम्ही इलेक्शनमध्ये पडणार. मला मला भीती नाही, मला काम करायचं. महानगराशी दोन वर्ष राहिलो होतो आणि मी यासाठी खूप मोठे परिश्रम घेतलेले आहे. पण हरकत नाही, ज्याला काम करायची संधी द्यायची त्याला काम करावं, संघटना वाढवावी आणि पत्रकारांचे प्रश्न सोडवावे, हाच आमचा एवढा उद्देश होता. त्यानुसार सहा नोव्हेंबरला मी डिक्लेअर केलं, सात नोव्हेंबरला मतदार यादी डिक्लेअर झाली, आठ नोव्हेंबरला फॉर्म भरले, नऊ तारखेपासून नऊ दहा तारखेला प्रचार झाला, बाराला मतदान झालं, तेराला मी सगळ्यांच्या आशीर्वादानं चांगलं मतदान मला पडलं आणि मी जिल्हाध्यक्ष लोकशाही पद्धतीने झालो.